रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे डोंगरे मामा व्लॉग ह्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपला खूप महत्त्वाचा असा विषय होणार आहे क्रिकेटच्या संदर्भात. ज्या ठिकाणी युवराज सिंग, मोहम्मद कैफ यांनी पाकिस्तान संघ मॅच खेळण्यास सक्त मनाई दाखवली आहे, त्याच ठिकाणी गेल, बुमरा, पांडे, सूर्यकुमार यादव हे क्रिकेट खेळण्यासाठी त्या टीम संघ तयार कसं काय झाली? काय कारण?
घुसून त्यांनी आपल्या पहलगाम या शहरावर पर्यटन स्थळी घुसून 27 लोक मारले होते मित्रांनो. आणि हे क्रिकेटर विसरले ती गोष्ट.
त्यांनी आपले भारतामध्ये घुसून निष्पाप नागरिकांचा बळी घेतलेला आहे. तुम्हाला म्हणजे माणुसकीपेक्षा तुमचा पैसा महत्त्वाचा आहे काय? असं नाही चालत. भारतीय ध्वजाखाली उभा राहूनच तुमची ओळख झालेली. मान्य आहे, तुमच्यात कलाकौशल्य खूप असतील हो, पण माणुसकीच्या नात्यानं तुम्ही झिरो एकदम. तो हैदराबादचा सिराजभाई, त्याला कळालं बिचाऱ्याला, तो नाही खेळणार 14 तारखेचा मॅच. त्यानंतर वॉशिंग्टन सुंदर, त्या बिचाराला कळालं, तो पण त्यानं पण माघार घेतली. मग बाकीच्या प्लेयरला काय कोणी दबाव आणायला लागलं का? का खेळताय तुम्ही त्यांच्या संघ मॅच? काय संबंध आला त्यांचा ना आपलं? अहो, आशिया कप काय आहे? आपण असे कितीही कप सोडू शकतो, पण ज्यांचे ज्यांचे जीव गेलेत ना, त्यांना तुम्ही वापस आणू शकता का? नाही आणू शकत ना. मग कमीत कमी त्यांच्या स्मरणार्थ का होईना नाही खेळायचा मॅच. आणि चुकूनही जर आशिया कपमध्ये पाकिस्तान जर फायनलला आलं ना, तर फायनलही सोडून द्या. काय गरज नाही त्यांच्यासोबत खेळायची. त्यांच्यासोबत नाही खेळलं म्हणून तुम्ही गरीब होणार आहे का? IPLमध्ये भरपूर पैसा कमावतात की तुम्ही, करोड कोटी कोटीच्या हिशोबानं तुमच्यावर बोलायला लागतात. त्यावेळेस केलं का कोणत्या आपल्या भारतीय क्रिकेटपटूने केलं का? गरीब मुलांना दत्तक घेतलं का? का काय केलं त्यांनी? हा, जे ते ज्याचे त्याचे खिशे भरायला तयारी. लाजा वाटू द्या थोड्या तुम्हाला. भारतात राहतात आणि भारतीय क्रिकेटर मानवता स्वतःला. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ असं आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कंटिन्यू.